हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर घट बघा इतपत असा छान उगवलेला आहे आणि मी आम्ही घटामध्ये एक लाईट लावली आहे, म्हणजे जास्त म्हणजे थोडासा अंधार पडत होता तिथे त्यासाठी, आणि लाईट लावल्यामुळे छान वाटतंय त्याच्यामध्ये घटामध्ये. आणि इकडे बघा देवांना पण भरपूर अशी फुलं वाहून झाले, छान पूजा झाली आहे सकाळ सकाळी. छान पूजा केलं की छान प्रसन्न पण वाटतं. आणि आज आहे संडे आणि संडेचं हळूहळू कामं चालू आहेत. आणि घरामध्ये बघा थोडा थोडा अंधार दिसत असेल, लाईट लावून सुद्धा घरामध्ये ना असा अंधार दिसतोय, म्हणजे पाऊस खूप जास्त आहे आणि खूप जास्त ढग आहेत, त्यामुळं घरामध्ये ना लाईट लावावं लागतात दुपारपर्यंत, म्हणजे इतका अंधार पडतोय घरामध्ये. तर असे एवढे काळे ढग यायला लागलेत आणि खूप जास्त पाऊस चालू आहे सगळीकडे सध्या. कुणाल काय करतोय? लसूण सोलतोय. कुणालला म्हटलेलं ज जरा लसूण सोलून ठेव, तर सोलायला लागले. जमतंय का? आ? चला तर आज आहे संडे आणि खूप दिवस झाले पनीरची भाजीच बनवली नव्हती, कारण सारखं सारखं केलं तर म्हणजे बोर होतं ना. तर म्हटलं आज खूप दिवसांनी आज करायला घेतली, तर त्याचीच तयारी चालू आहे इथे. तर मी टाकलं याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे कट करून मी मऊ होईपर्यंत याला छान बारीक गॅसवरती मी फ्राय करते. मग ते थोडंसं मऊ झालं की गार करायचं, गार करून झालं की मग मिक्सर मिक्सरमधून छान अशी पेस्ट करून घ्यायची. हॅलो सगळ्यांना, आज आहे संडे आणि आम्ही दोघं स्वयंपाक करायला लागलोय. म्हणजे आज कुणाल पण मदत करणार आहे मला. चला, कुणालने बघा परवा मी हे केलं होतं ना, पनीर रोल केले होते, तर त्याला खूप आवडलं. तर तो तो म्हटला की आज पण मला खायचं आहे. तर हे छान व्यवस्थित असं त्याने मिक्स करून ठेवलेलं आहे, म्हणजे आज तो स्वयंपाक करण्यामध्ये मला मदत करणार आहे. करणार आहे ना का नाही? चला मी आता म्हणजे पनीर रोल मी थोडंच त्याच्यापुरतंच करणार आहे, त्यासाठी आता इकडे पनीरची भाजी करते मी. मगाशी मी दाखवलं की याच्यामध्ये मी वाटण करून घेतलेलं आहे पनीरच्या भाजीसाठी. चला आता पनीरची भाजी करूया. बापरे किती भरून काढलं. चला आधी मी तेल टाकून घेते. एवढं भरून तेल काढले त्याच्यामध्ये ते माप पण काढता येईल.
कुणाल मदत करतोय मला, त्याच्या पनीर रोलसाठी कांदा हवाय ना, तर त्यासाठी तो हा कांदा असा सेपरेट करतोय. आता हे जे वाटण केलंय ते टाकून घ्यायचंय. कुणालने मगाशी माझ्यावर एक प्रँक केला होता, मी खूप घाबरले होते. मी नंतर थोड्या वेळाने सांगेनच स्वयंपाक झाल्यावर की त्याने काय प्रँक केला होता माझ्यावर. त्याला तसं त्याला अधूनमधून ना मी असं स्वयंपाक करत असताना किंवा काहीतरी काम करत असताना हळूच मागणं यायचं, काहीतरी खोड्या करायचं, ही सवय आहे. पण आज मी त्याला दुकानला पाठवलं होतं आणि त्याने एक प्रँक केलाय माझ्यासोबत, ते मी थोड्या वेळाने तुम्हाला सांगेनच. आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे ह्या वाटणातलं पाणी लवकर कमी होईल त्यासाठी. खरं तर आज मला पालकची भाजी करायची होती, गरगट्टा, पण पालक काही भेटलाच नाही आज मला, त्यासाठी म्हटलं मग पनीरचीच भाजी करूया. चल एका साईडला ते करून घेऊ. चला एका साईडला मी रोलची पण तयारी करून घेते, कारण आता दुपार झाले, जेवणाची पण वेळ होत आली आहे त्यासाठी. चला याच्यामध्ये मी लगेच आता थोडंसं गरम मसाला टाकते, एक चमचाभर टाकलाय गरम मसाला. आणि हा आहे किचन किंग मसाला, तो एक अर्धा चमचा टाकते. आता इकडे लगेच मी तेल टाकून घेते. आता लाल तिखट टाकून घेते, दोन चमचे टाकले, आणि थोडीशी हळद. आता याला पण थोडंसं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचंय.
आता इकडे ना तेल तापलं हे, तर याच्यामध्ये हे जे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे पनीर तर ते टाकून घ्यायचं. कशी झाली ग्रेव्ही दाखवते. हे बघा मस्त असा कलर आलाय ग्रेव्हीला. आता आता याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि हे बघा हे असं थोडंसं पातळ होतं तेलामध्ये टाकल्यावर, पण नंतर हळूहळू एक दोन चार मिनिटांनी ते घट्ट होत जातं. त्याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं, म्हणजे जास्त पातळ नाही करायचं, नाही तर छान नाही लागणार भाजी. थोडंसं म्हणजे मीडियम असं कन्सिस्टन्सी ठेवायची, पातळ नाही करायचं जास्त. मी अजून थोडंसं पाणी टाकून घेते, एवढं अर्धा ग्लास ठीक आहे. आता हे म्हणजे भाजी उकळल्यानंतर मग पनीर टाकून घ्यायचे. मी पनीर पनीर भाजून नाही घेतले, डायरेक्ट असेच टाकणार आहे.
ते मसाला नीट लागेल.
मिक्स सगळं व्यवस्थित मिक्स कर, सगळं फिरव सगळं. ते मगाशी आपण मॅरिनेट केलं होतं ना पनीर, तर त्याच्या मसाल्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकून या ग्रेव्हीमध्ये वतून टाकते. आणि आता ग्रेव्हीला उकळी आली तर मी आता हे पनीर पण टाकते त्याच्यामध्ये. कुणाल असला ना सोबत काय तर काय उद्योग करतोस. हे पनीर ठेवलेत मी ताटात काढून आणि त्याला बारीक कट करून त्याला शेप देत बसलाय.
माझ्या एक मम्मी एवढी झाली.
तू मोठा आहे मी बारकी. चला लगेच आता मी भाताचं कुकर लावून घेते. तर आज रोलमध्ये ना मी थोडंसं चीज टाकलं होतं, तर हे सुद्धा खूप छान लागत होतं, तुम्ही पण करून बघा.
तर ही आहे संध्याकाळची वेळ. दुपारी जेवण वगैरे झाली, सगळी कामं आवरले आणि थोडासा आराम केला. तसेही पावसाचं सगळं वातावरण आहे, खूप जास्त दिवसभर पाऊस चालू आहे आणि इतर ठिकाणी पण बघा खूप जास्त पाऊस आहे, खूप नुकसान होतंय स-, सगळ्या शेतकऱ्यांचं. ते ग-, बघून पण खूप जास्त वाईट वाटतंय. पण काय म्हणतात ते निसर्गा निसर्गापुढे कुणाचं काही चालत नाही. तर संध्याकाळच्या वेळी उठले, म्हटलं एका साईडला चहा वगैरे ठेवला, दूध गरम केलं आणि ही धुतलेली भांडी लावत होते चहा होईपर्यंत. मग चहा वगैरे झाला, आम्ही सगळ्यांनी मस्त चहा घेतला. चला तर दुपारी काय झालं मी तुम्हाला सांगणार होते ना की कुणालने माझ्यासोबत काय prank केला आणि खरं तर मी खूप घाबरले होते एक मिनिटासाठी. आणि दुपारी पण मी सांगेन म्हटलं राहून गेलं आणि चहा पिताना पण मी विचार करत होते संध्याकाळच्या टायमाला की सांगेन, ते तेव्हासुद्धा राहून गेलं. तर काय झालं होतं, कुणालने काय केलं, त्याला मी दुकानला पाठवलं होतं आणि दुकानला गेला आणि माझ्याकडे सुट्टे पैसे नव्हते म्हणून मी त्याला म्हटलं की ऑनलाईन पेमेंट कर, म्हणून मी त्याला मोबाईल दिला आणि मग तो गेला दुकानला आणि घरी आला. आल्यानंतर मग मी म्हटलं त्याला मोबाईल कुठे आहे, तर तो असे एक्सप्रेशन दिला की ते मला खरेच वाटले. मला म्हटलं शिट मम्मी मोबाईल राहिला दुकानात. मला खरंच वाटलं त्याचं बोलणं. मी म्हटलं पहिला जा, पळ म्हटलं पहिला जा माझा मोबाईल घेऊन ये. कारण हा दुकानातून घरी आला आणि खरंच जर मोबाईल राहिला असता दुकानात तर तो हा जाईपर्यंत राहिला असता की नाही काही सांगता आलं नसतं. तर हा असा त्याने माझ्यासोबत मोबाईलचा prank केला होता. तर मी खूप जास्त घाबरले होते.
चला, हेच मला सांगायचं होतं.